फारोळा येथील लोखंड बनवणाऱ्या कंपनीत कामगाराचा मृत्यू. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Chhatrapati Sambhajinagar Aurangabad Pharola येथे Jai Lakshmi steel casting and alliance प्रा लिमिटेड फारोळा पैठण रोड या कंपनीत माल वाहतूक ट्रक लोडिंग करत असताना कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. फारुख एजाज शेख, राहणार प्रकाशनगर बिडकीन, वय 26 वर्षे. गेली अनेक वर्षापासून हा कामगार या लोखंड कंपनीत काम करत होता. प्राप्त माहितीनुसार 14 सप्टेंबर शनिवार रोजी दुपारी 3:30च्या दरम्यान फारुख शेख ट्रकमध्ये लिफ्ट क्रेनच्या सहाय्याने लोखंडी पोल बंडल लोडिंग करत होता. या दरम्यान वायर रोप साखळी तुटल्याने लोखंडी बंडल या कामगाराच्या अंगावर पडले. त्यामुळे कामगाराचा जागीच मृत्यू झाला. या कंपनीत कामगाराच्या प्रती सुरक्षाचेही कसलेही नियोजन नसल्याकारणाने या कामगाराचा अपघात झाला आहे. अशा प्रकारे वारंवार या कंपनीत अपघात होत असून कंपनीत कामगार वर्ग सुरक्षित नाही. कामगार कायद्याचे या कंपनीकडून सर्रास उल्लंघन होताना दिसून येत आहे. कामगार सुरक्षा कायद्याचे पालन होत नसल्याकारणाने जयलक्ष्मी कंपनीत व इतर अनेक कंपन्यांमध्ये कामगारांना आपला जीव गमवावा लागत आहे. कामगार आयुक्त व प्रशासकीय यंत्रणा कामगार कायद्याचे व औद्योगिक कामगार सुरक्षेचे पालन व्हावे याकरिता गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी मधुकर बर्फे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.